The Daily Update News. भगवान महावीर जयंती निमित्त जिल्ह्यातील सर्व वैध अवैध मांस विक्री केंद्र बंद ठेवण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दहा एप्रिल रोजी होऊ घातलेल्या भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवानिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील व शहरातील अवैध कत्तलखाने, वैध कत्तलखाने तथा मांस विक्री केंद्र हे बंद करण्यात यावे, या मागणीचं निवेदन जैन सेवा समितीचे अध्यक्ष महावीर भन्साली व प्रकल्प मार्गदर्शक डॉ ॲडव्होकेट संजय जैन यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, नगर परिषदेचे मुख्याधिकारी शुभम कॅमतवार आदींना भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याप्रसंगी भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष उमेश बैद, सचिव संदीप कोचर, उपाध्यक्ष आदेश लुणावत, माजी महामंत्री श्याम भन्साली, विजयकुमार बुंदेला, प्रकल्प अधिकारी अंशुल तातेड, सहप्रकल्प अधिकारी तिलकराज गुगलिया, आशिष देसाई, हर्ष भरूट, कुणाल पोकर्णा, पियुष तातेड, शुभम खिवसरा आदी प्रामुख्यानं उपस्थित होते. शासन निर्णयानुसार भगवान महावीर जयंती दिनी जिल्ह्यातील व शहरातील वैध अवैध कत्तलखाने, मांस विक्री केंद्र काटेकोरपणे पूर्णतः बंद करण्याचे आदेश पारित करून महावीर जयंती दिनी पोलीस प्रशासन, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या क्षेत्रातील सर्व प्रकारचे वैध अवैध मांस विक्री केंद्र बंद करण्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी, याकरता हे निवेदन सकल जैन समाजाच्या वतीनं व भारतीय जैन संघटनेच्या वतीनं सामान्य प्रशासन विभागाचे तहसीलदार अमोल जाधव यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.